नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या veda creative fashion या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, हा माझ्याकडे पॅन्ट पीसचा उरलेला तुकडा आहे. त्याच्यातून मी आज सहा ते सात वर्षाच्या मुलीसाठी शॉर्ट पॅन्ट असते ती कटिंग करणार आहे. तर याची सिंपल पद्धत आपण बघणार आहोत कटिंग आणि स्टिचिंगची. तर बघा, हा एवढा माझ्याकडे शर्ट पीसचा तुकडा उरलेला आहे. तर याच्यातून आपण शॉर्ट पॅन्ट कटिंग आणि स्टिचिंग करायला बघूया. तर इथं बघा, आपल्याला शॉर्ट पॅन्ट कटिंग करण्यासाठी फक्त सीट घेर आणि जर तुम्हाला लेंथ किती हवी आहे पॅन्टची त्याची लेंथ एवढीच आपल्याला दोन मापे लागणार आहेत. तर माझं सीट घेर इथं सात ते आठ वर्षाच्या मुलीसाठी मी शिवत आहे. तर त्याचं सीट घेर आहे बघा सत्तावीस इंच आणि जी पूर्ण उंची घेतलेली आहे ती आहे तेरा इंच. तर आता या पद्धतीने आपण बघा कट करून घेऊया. तर इथं आपण हा फोर फोल्डमध्ये कपडा ठेवायचा आहे. म्हणजे बघा, ही एक दोन तीन आणि चार असा हा फोर फोल्डमध्ये आपला कपडा हा आलेला आहे. तुम्ही याला इलॅस्टिक लावणार आहात की नाडी लावणार आहात ते अगोदर बघून घेऊया. तर इथं मी इलॅस्टिक लावणार आहे. तर बघा, अगोदर आपण पेपरवर कटिंग करून घेऊया. तर तुम्हाला मी पेपरवर कशी कटिंग करायची ते दाखवणार आहे. तुम्ही डायरेक्ट कपड्यावर केली तरीसुद्धा चालू शकते. तर बघा, इथं मी पूर्ण उंची सांगितली होती तेरा इंच, त्याच्यात एक इंच मी शिलाईसाठी खालून फोल्ड करण्यासाठी ॲड करणार आहे. तर इथं येणार आहे चौदा इंच आणि त्याच्यात इलॅस्टिक माझं अर्धा इंचाचं राहणार आहे. तर त्याच्यासाठी मी एक इंच फोल्ड करण्यासाठी घेणार आहे. म्हणजे टोटल मी इथं पंधरा इंच ही उंची जी आहे ती घेतलेली आहे. तर ह्या दोन लाईनी ज्या आहेत त्या सरळ तुम्ही आखून ह्या अशा घेऊ शकता. म्हणजे आपल्याला लक्षात येईल, एक जी आहे ती इलॅस्टिकची आहे वरचे एक इंच आणि खालची जी आहे ती इथून खाली जी आहे ती पॅन्टची कटिंग येणार आहे. तर आपल्याला बघा, आपण दोन मापे घेतली होती, सीट घेर आणि उंची. तर उंची आपण टाकून झालेली आहे. आता सीट घेर आहे आपला सत्तावीस इंच. तर सत्तावीस इंचाचा तीन फोल्ड करून बघा आपल्याला तिसरा भाग काढायचा आहे. तर दाखवल्याप्रमाणे मेजर टेप अशी फोल्ड करून तुम्ही सत्तावीसचा तिसरा भाग काढू शकता. तर नऊ त्रिक सत्तावीस, नऊ इथं आपला आलेला आहे सीट घेरचा तिसरा भाग. तर इथे मी मार्किंग करत आहे नऊ इंचावरती. आता इथून खालीसुद्धा सीट घेरचा तिसरा भागच टाकायचा आहे.
नऊ इंच आणि त्याच्यात अर्धा ते एक इंच ॲड करायचं आहे, म्हणजे जराशी आपल्याला लूज पॅन्ट होऊन जाईल. आता इथं दोन इंच पुढं यायचं आहे आणि इथं असा हा आकार टाकायचा आहे. आता हे माप घ्यायचं आहे, हे किती आहे, साडे अकरा इंच, सव्वा अकरा इंच येते. तर इथं सुद्धा आपण सव्वा अकरा इंचावरतीच टेप ठेवायची आहे आणि एक इंच आतील बाजूने यायचं आहे आणि इथंही अशी जोडून रेष मारून घ्यायची आहे. आणि इथं क्रॉससुद्धा बघा दीड इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे आणि इथं असा हा क्रॉस जरासा आकार आपण देऊन घेणार आहे. आता हे एक इंचाला वरती सुद्धा ॲड करायचं आहे. आणि आता आपण हा जो भाग आहे तो असाच तुम्ही कपड्यावर सुद्धा आखून घेऊ शकता किंवा मी दाखवल्याप्रमाणे सुद्धा कटिंग करून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला ही पेपर कटिंग जी आहे ती पुन्हा सुद्धा उपयोगाला येऊन जाईल. तर बघू शकता ही जी आपली आहे तो हा एक पाय जो आहे तो आपला तयार झालेला आहे. तर या पद्धतीनेच तुम्ही सुद्धा पॅन्टची जी कटिंग आहे लहान मुलींची ती तुम्ही करू शकता. फक्त आपल्याला यात दोनच मापांची गरज आहे. आता हा शिवायचा कसा ते आपण बघूया. ह्याच मापाने आपण कपड्यावर सुद्धा हे दोन पीस कटिंग करून घेणार आहोत.
तर इथं बघा, मी जसं ड्राफ्टिंग केलं होतं त्याच पद्धतीने इथं हे कपड्यावरती कटिंग करून घेतलेलं आहे. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने पेपरचं कटिंग आहे ते याच्यावरती करून घ्यायचं आहे. आता आपण याला शिवायची पद्धत बघूया. अगोदर आपण याचे जे आकार आहेत ते शिवून घ्यायचे आहेत दोन्हीकडचे बाजूचे.
तर इथं बघा हा जे आकार शिवलेला आहे, आता आपल्याला खालच्या बाजूने हे जे दोन्ही भाग आहेत पायाचे वेगवेगळे ते वेगवेगळे करून खालच्या बाजूने अशी ही फोल्ड करून घ्यायचे आहे दोन्ही बाजूला. तर इथं बघा हे मी असं हे शिवून घेतलेलं आहे. आता वरच्या बाजूने सुद्धा बघा हा आपला पूर्ण असा गोल आलेला आहे. तर त्याला सुद्धा एक इंचावरती मार्किंग करून आपण अर्धा इंच इलॅस्टिकचं टाकणार आहोत. तर ते हे हे पाव इंच आणि हे अर्धा इंच असं हे आपल्याला पूर्ण राऊंड असा शिलाई मारून घ्यायचा आहे. फक्त दोन इंच जो भाग आहे तो ओपन करून ठेवायचा आहे, कारण आपल्याला हे इलॅस्टिक टाकायचं आहे. तर बघा इथं मी एक एक इंचावरती असं हा फोल्ड करून घेतलेला आहे. तर याच्यावरती बघा आपल्याला हा पाव इंच आणि हा याच्यावर असा हा फोल्ड करून इथं शिलाई मारून घ्यायची आहे. तर मी या पूर्ण राऊंडला शिलाई मारून घेणार आहे. तर बघू शकता हा जो राऊंड आहे मी पूर्ण हा इथं शिवून घेतलेला आहे फोल्ड करून. फक्त थोडीशी जी बाजू आहे इथं दोन इंचाचा जो गॅप आहे तो मी ओपन ठेवलेला आहे इलॅस्टिक टाकायला. तर इलॅस्टिक टाकण्याच्या अगोदर बघा आपल्याला काय करायचं आहे, हा जो भाग आहे खालचा, आता हा असा जी आहे हा असा जी आहे याच्या मधोमध बघा बरोबर हा असा उचलायचा आहे आणि जो हा मधला भाग आहे तो असा पकडून असा टिप मारून घ्यायची आहे. तर याच्यावर डबल टिप मारून घ्या म्हणजे आपली पॅन्ट जी आहे ती जास्त मजबूत बनेल. तर इथं ही अशी शिलाई मारून घ्यायची आहे.
तर आता तुम्हाला मी इलॅस्टिकचं माप कसं घ्यायचं ते सांगणार आहे. तर बघा, याचा डबल फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे चौकोन कमरेचा घ्यायचा आहे, त्याच्यातून चार भाग करून एक भाग हा वजा करून घ्यायचा आहे.
म्हणजे आता तुम्हाला मी इलॅस्टिकवरच दाखवते. हे आपलं इलॅस्टिक आहे, तर याला फोल्डमध्ये म्हणजे कमरेच्या बरोबर अगोदर घ्यायचं आहे हे अशा पद्धतीने, आणि हे डबल झालेलं आहे कमरेच्या दुप्पट, आणि याला अजून एकदा फोल्ड करायचा आहे. म्हणजे हा झाला चौथा भाग आणि त्याच्यातला एक भाग जो आहे तो आपल्याला काढून द्यायचा आहे आणि हा हे जे आहे हे आपलं इलॅस्टिक उरणार आहे. तर त्याच्यात आपल्याला शिलाईलाही जाईल, त्याच्यामुळे एक इंच एक्स्ट्रा घेऊन हे आपण एवढंच इलॅस्टिक घेणार आहे. तर तुम्हाला इलॅस्टिक कसं घ्यायचं हे समजलं असेल. पिनेनं याच्यात आतमध्ये हे इलॅस्टिक टाकून घ्यायचं आहे, जिथून आपण ही ओपन जागा ठेवलेली आहे त्या साईडने. तर इथं बघा हे मी इलॅस्टिक आतमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि याला असं हे एकमेकांवर ठेवून जुळवून इथं टिप मारून घेणार आहे. तर इथं बघू शकता हे मी टिप मारून घेतलेले आहे. त्याला आतमध्ये असं असतं इलॅस्टिक टाकून घ्यायचं आहे आणि जी ओपन बाजू ठेवली होती तिला आपण शिलाई मारून घेणार आहोत. तर या पद्धतीने बघा इथं मी उरलेल्या भागाला सुद्धा शिलाई मारून घेतलेली आहे आणि हे इलॅस्टिक असं खेचून घ्यायचं आहे. आणि आता आपण या पॅन्टला सरळ करून घेऊया. ही बघा ही या पद्धतीने सहा ते सात वर्षाच्या मुलीसाठी आपण ही परफेक्ट मुलासाठी ही परफेक्ट अशी ही पॅन्ट आपण शिवून घेतलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि या पद्धतीने तुम्ही पॅन्ट नक्की शिवून बघा, ही एकदम कम्फर्टेबल अशी ही बसली जाते. आणि तुम्हाला जर वाटत असेल तर हे इलॅस्टिक असं खेचत याच्यावरून सुद्धा एक शिलाई मारून घेतली तरी चालेल, पण मी इथं मारणार नाही आहे कारण माझं अर्धा इंचाचंच इलॅस्टिक आहे. तुमचं जर एक इंचाचं इलॅस्टिक असेल तर तुम्ही ही टीप मारून घेतलेलीच परवडेल तुम्हाला, म्हणजे इलॅस्टिक जास्त हलणार नाही. तर या पद्धतीने बघा ही आपली जी शॉर्ट पॅन्ट आहे ती सहा ते सात वर्षाच्या मुलासाठी एकदम परफेक्ट अशी ही तयार झालेली आहे. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.